Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
Ichalkaranji महानगरपालिकेच्या मजरेवाडी येथील पाणी उपसा केंद्रावर सांगली पाटबंधारे विभागाने थकीत पाणी बिलापोटी कनेक्शन तोडीची कारवाई केली आहे. ही कारवाई करताना कोणतीही नोटीस महापालिकेला बजावलेली नाही. इचलकरंजी महानगरपालिका राबवत असलेली कृष्णा पाणी पुरवठा योजना ही शासनाची असून नागरिकांनाच पाणी देण्यासाठी ही योजना चालवली जाते. त्यामुळे अशा प्रकारे कनेक्शन तोडून नागरिकांच्या तोंडचे पाणी पाटबंधारे विभागाने पळवले आहे. सांगली पाटबंधारे विभागाने इचलकरंजी महानगरपालिकेकडे पाणी वसुलीपोटी चौदा कोटीची थकबाकी दाखवलेली आहे. तर महापालिकेकडे प्राप्त बिलाची रक्कम बारा कोटी अठरा लाख चौऱ्याण्णव हजार आठशे तेहतीस इतकी थकबाकी दाखवते. त्यापैकी महापालिकेने मार्च दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार चोवीसमध्ये आजवर सात कोटी पंचवीस लाख पाणीपट्टी भरली आहे. तर चार कोटी ही थकीत बिलापोटी लावलेली दंडाची रक्कम आहे. ही दंडाची रक्कम माफ करण्याचा शासन दरबारी प्रस्ताव आहे. त्यामुळे जादा वसुलीची रक्कम दाखवून चुकीची माहिती घेऊन पाटबंधारे विभागाने ऐन उन्हाळ्यात इचलकरंजीचा पाणी पुरवठा खंडित केला आहे. याबाबतची माहिती इचलकरंजी महानगरपालिकेने जिल्हाधिकारी यांना कळविली आहे. तसेच राज्याच्या प्रधान सचिवांनाही माहिती दिली आहे. महानगरपालिकेने पाटबंधारेला भरलेल्या रकमेचा तपशील पाहूया. मार्च दोन हजार बावीसमध्ये सत्तर लाख, नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये एक कोटी, एक मार्च दोन हजार तेवीसला सोळा कोटी त्रेचाळीस लाख आठशे सत्त्याण्णव, नोव्हेंबर दोन हजार तेवीसला पंच्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे बावन्न आणि नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे दोन व बावीस मार्च दोन हजार चोवीसला अठ्ठावीस लाख एकतीस हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी म्हणजेच सात कोटी पंचवीस लाख रुपये आजवर महापालिकेने पाणीपट्टी भरलेली आहे.